नमस्कार, मी सुनीता. आज आपण वर्ष दोन वर्ष टिकणारं चटपटीत कैरीचं लोणचं कसं बनवायचं हे बघणार आहोत. विकतचं लोणचं तुम्ही बऱ्याच वेळा खाल्लं असेल, ते कसं चटपटीत असतं. तसंच आज आपण कमी तेल वापरून व घरातच लोणच्याचा मसाला बनवून विकतच्या लोणच्यापेक्षाही सुंदर व संपेपर्यंत बुरशी न लागणारं, काळं न पडणारं पारंपरिक पद्धतीचे लोणचे बनवणार आहोत. तर रेसिपी भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत शेअर केली आहे, तर रेसिपी कुठेही मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. व तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपी बघायला आवडत असतील तर सातारकर किचनला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलघंटा नक्की क्लिक करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. कैरीचे लोणचे बनवण्यासाठी इथे मी पाच किलो कैऱ्या घेतल्या आहेत. आता आपल्याला कैऱ्या कशा घ्यायच्या आहेत, तर कैऱ्या नेहमी कठीण घ्याव्यात, कैऱ्या मऊ नसाव्यात. आणि लोणच्यासाठी कैरी कुठली निवडावी? कैरी जाड सालीची असावी. साल जाड असली म्हणजे लोणचे वर्षभर काय दोन वर्षसुद्धा छान टिकते. ज्या कैरीची साल पातळ असते ती कैरी लोणच्यासाठी घेऊ नये. अशी जाड सालीचीच कैरी लोणच्यासाठी घ्यावी आणि ताजी कैरीच लोणच्यासाठी घ्यावी. कैरी आणून दोन तीन दिवस ठेवली आणि कैरी जर मऊ पडली तर ते लोणचे वर्ष दोन वर्ष टिकत नाही, लवकर खराब होते, बुरशी लागते. तर या जर काही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या तर तुमचे लोणचे कधीच खराब होणार नाही. असे एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचे आहे व या पाण्यामध्ये दोन चमचे मीठ घालायचं आहे आणि या कैऱ्या या पाण्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तर बघा, मिठाच्या पाण्यामध्ये कैऱ्या भिजत ठेवल्या म्हणजे कैरीवर जे काही केमिकल असते, चीक लागलेला असतो किंवा धूळ असते, ती धूळ निघून जाते आणि आपल्याला बिना केमिकलच्या कैऱ्या भेटतात आणि आपले लोणचेसुद्धा बिना केमिकलचे तयार होते. तर आता या कैऱ्या आपल्याला एक तासासाठी अशाच पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या आहेत. लक्षात ठेवा, सर्व कैऱ्या पाण्यामध्ये अशा बुडून राहिल्या पाहिजेत, एवढे पाणी ठेवायचे आहे. एक तास झाला आहे कैऱ्या पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आणि तुम्ही पाहू शकता या पाण्यावर असा पांढरा थर दिसत आहे. मिठाच्या पाण्यामुळे याच्यावरील धूळ, केमिकल, चीक नाहीसा होतो. आता या कैऱ्या अशा याच पाण्याने स्वच्छ चोळून धुवून घ्यायच्या आहेत. तर बघा, सर्व कैऱ्या स्वच्छ चोळून धुवून घेतल्या आहेत. आता असे एक कॉटनचे सुती कापड घ्यायचे आहे आणि या कापडाने या कैऱ्या अशा छान कोरड्या करून घ्यायच्या आहेत. आणि फ्रेंड्स, मी तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देते, जर तुमच्या कैऱ्या मऊ पडल्या असतील तर त्याचे लोणचे बनवू नका. जर मऊ पडलेल्या कैऱ्यांचे लोणचे बनवले तर लोणचे खराब होते, बुरशी येते, ते जास्त दिवस टिकत नाही. आणि ताज्या कैऱ्या आणल्या की लगेचच त्याचे लोणचे बनवावे. तर याच पद्धतीने मी सर्व कैऱ्या पुसून घेणार आहे. बाजारामध्ये सुद्धा बघा, लोणच्यासाठी आपल्याला फोडी करून दिल्या जातात, पण बाजारातील कैऱ्या धुतलेल्या नसतात.
त्याच्यावर केमिकल असते, धूळ चीक लागलेला असतो, त्यामुळे बाजारामधून फोडी करून आणू नका. अगदी हायजेनिक पद्धतीचे लोणचे आपले तयार होईल. सर्व कैऱ्या स्वच्छ पुसून झाल्यानंतर आता आपण याच्या फोडी करून घेणार आहोत. तर मी इथे किचन कट्ट्यावरच फोडी करून घेणार आहे. तर सुरुवातीला असा देठाचा भाग काढून टाकायचा आहे आणि या कैरीचे असे मधोमध दोन तुकडे करायचे आहेत. तर बघा, या पद्धतीने मी तुम्हाला फोडी करून दाखवणार आहे. तुमच्याकडे जर असा चाकू असेल तर मी दाखवलेल्या पद्धतीने फोडी करून घ्या. तर बघा किती सोपी पद्धत आहे. तर बघा या पद्धतीने या कैरीच्या अशा फोडी करून घेतल्या आहेत. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवणार आहे, ती म्हणजे बघा या कैरीमध्ये छान अशी कोय तयार झाली आहे. म्हणजेच याचा अर्थ या कैऱ्या कोवळ्या नाहीत, कठीण आहेत. अशा कैऱ्या जर तुम्ही घेतल्या तर तुमचे लोणचे कधीच खराब होणार नाही. किंवा तुम्ही याचा जो कठीण भाग आहे तो सुद्धा असा चाकूने काढून टाकू शकता आणि जो मऊ भाग आहे तोच तुम्ही घेऊ शकता. तर बघा हा एकदम अतिशय कठीण भाग आहे, हा भाग नाही घेतला तरी चालेल. आणि आता याच्या अशा छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार या कैरीच्या फोडी करून घ्या. तर आता याच पद्धतीने मी माझ्या सर्व कैरीच्या फोडी तयार करून घेणार आहे. तर बघा इथे सर्व कैरीच्या फोडी करून घेतल्या आहेत. आता सुरुवातीला मोठ्या चमच्याने, आपला जो नाश्त्याचा चमचा असतो त्या चमच्याने चार चमचे मीठ घालायचे आहे. एक चमचा गच्च भरून हळद घालायची आहे. आता हे हळद व मीठ असे चमच्याच्या साहाय्याने एकत्र करायचे आहे, हाताने एकत्र करायचे नाही. जर तुम्ही हाताने एकत्र कराल तर हात स्वच्छ असावा आणि कोरडा असावा, हात ओलसर नसावा. किंवा तुम्ही याला असं टॉस सुद्धा करू शकता, म्हणजे ते सर्व फोडींना लागले जाईल. हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला पाच ते सहा तासासाठी हे असेच ठेवून द्यायचे आहे. म्हणजे याच्यामध्ये हळद व मीठ छानपैकी मुरले जाते आणि कैरीमधील पाणी निघून जाते. तर मी तुम्हाला सांगेन की पाच ते सहा तास ठेवण्यापेक्षा तुम्ही या फोडी रात्रभर हळद मीठ चोळून अशाच ठेवून द्या. आता हे आपण सकाळी पाहणार आहोत. कैरीला रात्रभर हळद मीठ चोळून ठेवल्यामुळे कैरीमध्ये हळद मीठ छान मुरले आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता की आपल्या कैरीतून खूप सारे पाणी निघाले आहे.
तर आता या कैरीच्या फोडी एका सुती कापडावर अशा ठेवून द्यायच्या आहेत, म्हणजे या फोडी सुकल्यानंतर याच्यातील उरले सुरले जे मॉइश्चर आहे ते सुद्धा निघून जाईल. या पद्धतीने सर्व फोडी ठेवून घ्यायच्या आहेत आणि दोन तास सावलीलाच सुकवून घ्यायच्या आहेत. हवे तर तुम्ही फॅन सुद्धा सुरू करू शकता, फॅन खाली सुद्धा सुकवून घेऊ शकता. तर बघा, या कैऱ्यांमधून एवढे पाणी निघाले आहे आणि सर्व कैऱ्या अशा प्रकारे पसरवून घेतल्या आहेत. आपल्या कैरीच्या फोडी सुकत आहेत तोपर्यंत आपण लोणच्यासाठी मस्त असा घरगुती मसाला बनवून घेऊया. त्यासाठी सुरुवातीला कढई कडकडीत गरम करून घ्यायची आहे आणि इथे मी चार चमचे धने घेतले आहेत, दोन चमचे बडीसोप घेतली आहे, दोन चमचे मेथी दाणे घेतले आहेत, दोन चमचे लवंगा घेतले आहेत. या लवंगा पंचवीस ते तीस लवंगा आहेत. दोन चमचे काळी मिरी घेतली आहे, काळी मिरी पंचवीस ते तीस काळी मिरी आहे. दोन चमचे हिरवी वेलची घेतली आहे, पंधरा ते वीस हिरवी वेलची घ्यायची आहे. पाच सहा छोटे छोटे दालचिनीचे तुकडे घेतले आहेत. हे सर्व साहित्य आपल्या नाश्त्याच्या चमच्याने घेतले आहेत आणि हा मसाला पाच किलोच्या कैरीसाठी पुरेसा आहे. तर आता हा मसाला आपल्याला मीडियम गॅसवर असा सतत एकसारखा हलवत राहून छान खरपूस वास येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर बघा, हा मसाला पाच मिनिटे सतत एकसारखा हलवत राहून भाजून घेतला आहे आणि मसाल्यांचा वास येऊ लागला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा मसाला थंड करून घ्यायचा आहे. तर आता आपला मसाला थंड झाला आहे, साधारण कोमट आहे, तोच आपण हा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक वाटून घेणार आहोत. मसाला थोडासा कोमट असतानाच वाटून घेतला म्हणजे तो पटकन बारीक होतो. त्यानंतर इथे मी हिंगाचा अर्धा खडा असा फोडून घेतला आहे. फोडून घेतला म्हणजे मसाल्यामध्ये पटकन वाटला जातो. आता हे आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघा, मसाला असा छान बारीक वाटून घेतला आहे आणि या मसाल्याचा वास खूप सुंदर येत आहे. तर बघा, दोन तास कैऱ्या सावलीमध्ये सुकवून घेतल्यानंतर अशा छान सुकलेल्या दिसत आहेत. तर बघा, यात साधारण ओलसर सुद्धा आहेत, मऊ आहेत. पारंपरिक पद्धतीने लोणचे करायचे म्हटले तर अशा कैऱ्या सुकवून घ्यायच्या. कैऱ्या जास्त वाळलेल्या नसाव्यात, अशा ओलसर असाव्यात म्हणजे कैरीचे लोणचे अगदी सुंदर तयार होते. जर तुम्ही उन्हामध्ये वाळवून घ्याल तर लोणचे वाळलेले खायला भेटते, पण सावलीमध्ये अशा कैरीच्या फोडी सुकवून घेतल्या तर लोणचे अगदी रसरशीत होते आणि लोणच्याला बुरशीसुद्धा येत नाही. आता आपण लोणचे मिक्स करणार आहोत. तर असे स्वच्छ कोरडे भांडे घ्यायचे आहे, भांडे ओलसर नसावे आणि भांडे स्टीलचेच घ्यायचे आहे. आणि सुरुवातीला इथे मी मोहरीची डाळ घेतली आहे. ही अर्धी वाटी मोहरीची डाळ आहे. ही मी घरीच मोहरीची डाळ बनवली आहे किंवा तुम्ही कोणत्याही किराणा स्टोअरमधून सुद्धा मोहरीची डाळ विकत आणू शकता. मोहरीची डाळ घातली म्हणजे लोणचे अगदी खायला सुंदर लागते. त्यानंतर आता मीठ घालायचे आहे. तर मीठ मी तुम्हाला चमच्याच्या मापाने सांगणार आहे. तर सात चमचे मीठ घातले आहे. आपण सुरुवातीला सुद्धा कैरीच्या फोडींना मीठ लावले होते आणि ही सर्व जिन्नसे चमच्यानेच मोजून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी एक वाटी कश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे. कश्मीरी लाल मिरची पावडर तिखट नसते आणि रंग सुंदर असतो. आपण जसे विकतचे लोणचे आणतो त्याप्रमाणे आपल्या लोणच्याला रंग येतो, म्हणून कश्मीरी लाल मिरची पावडरच वापरायची आहे. आता इथे मी चमच्यानेच तुम्हाला लाल मिरची पावडर सुद्धा घालून दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला अगदी परफेक्ट माप समजेल. तर इथे मी दहा ते अकरा चमचे लाल मिरची पावडर घातलेली आहे. पाच किलोच्या लोणच्यासाठी हे सर्व साहित्य अगदी परफेक्ट आहे. आता इथे आपण आपला जो तयार केलेला मसाला आहे तो घालणार आहे. तर हा मसाला सुद्धा चमच्यानेच मोजून घालायचा आहे. तर सात चमचे आपला मसाला तयार झालेला आहे. जर तुम्ही विकतचा मसाला घालत असाल तर तुम्ही पाच किलोच्या लोणच्यासाठी तीनशे ग्राम मसाला घाला आणि लाल मिरची पावडर चारशे ग्राम घाला. त्यानंतर आता एक चमचा हळद घालायची आहे आणि आता हा सर्व मसाला असा छान मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे मी अर्धा किलो म्हणजेच पाचशे ग्राम सूर्यफूल तेल अगदी कडकडीत धूर निघेपर्यंत गरम करून घेतले आहे आणि हे तेल आता साधारण कोमट आहे. तुम्ही सुद्धा असेच धूर निघेपर्यंत तेल गरम करून घ्यायचे आहे आणि याला कोमट करून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, मसाले तयार करण्याच्या आधीच ही प्रोसेस करून घ्यायची आहे, म्हणजे आपले मसाले तयार होईपर्यंत आपले तेल थंड होईल आणि तेल जास्त वापरायचे नाही. तेल जर जास्त वापरले तर सर्व मसाला तेलामध्येच राहतो आणि लोणच्याच्या फोडींना मसाला लागत नाही. तर बघा, मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर कलर आला आहे आणि अतिशय सुंदर वास सुद्धा येत आहे. आपला मसाला तेलामध्ये असा मिक्स होईपर्यंत तेल घातले तरी पुरेसे असते. जादा तेल काही उपयोगाचे नसते, म्हणून तुम्ही तेल कमीच वापरा. आता लगेचच आपल्याला त्या कैरीच्या फोडी या मसाल्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. हाताने घातल्या तरी चालतील, हात स्वच्छ असावेत, ओले नसावेत. आणि आता याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, अतिशय रुचकर पारंपरिक पद्धतीने आज मी तुम्हाला लोणचे बनवून दाखवले आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपी बघायला आवडत असतील तर सातारकर किचनला नक्की सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि एक लाईक करायला विसरू नका. तर बघा, तुम्ही इथे पाहू शकता एवढ्या कैरीच्या फोडींसाठी अगदी मसाला आपला परफेक्ट झाला आहे आणि तेलसुद्धा व्यवस्थित आहे. मी पुन्हा एकदा सांगेन की जास्त तेल वापरू नका आणि तेल वापरताना तुम्ही खाण्यातील कोणतेही तेल वापरा, फक्त मोहरीचे तेल वापरू नका, कारण मोहरीचे तेल जर लोणच्यामध्ये वापरले तर आपण मोहरीची डाळवं सुद्धा लोणच्यामध्ये वापरली आहेत आणि मोहरीचे तेल वापरले तर ते खाताना कडवट लागेल. तर बघा, अतिशय सुंदर असे आपले लोणचे दिसत आहे. आता विकतचे लोणचे किती छान चटपटीत लागते, तसेच आपण आज लोणचे चटपटीत तयार करणार आहोत. तर आता याच्यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत आणि तो पदार्थ काय आहे, तर आज इथे आपण लोणचे चटपटीत लागण्यासाठी आणि लोणच्याचा रंग टिकून राहण्यासाठी दोन लिंबाचा रस पिळून घालणार आहे. विकतचे लोणचे जसे चटपटीत लागते आणि लाल भडक रंगाने दिसते, तसेच आज आपण लोणचे तयार करणार आहोत. आणि विकतच्या लोणच्यामध्ये विनेगर किंवा लिंबाचा रस घातला जातो. विनेगर शरीराला हानिकारक असतो, म्हणून आज आपण लिंबाचा रस घालणार आहोत. तर इथे आपण दोन लिंबाचा रस या लोणच्यामध्ये घालायचा आहे, म्हणजे लोणचे संपेपर्यंत लाल भडक राहील आणि लोणच्याला संपेपर्यंत बुरशी येणार नाही व लोणचे खाताना छान चटपटीत लागेल. आता पुन्हा एकदा आपल्याला हे लोणचे असे छान मिक्स करून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता लोणच्याला अतिशय सुंदर कलर आला आहे. अगदी विकतचे लोणचे सुद्धा यापुढे फिके पडेल एवढे सुंदर हे लोणचे दिसत आहे आणि मसाला सुद्धा भरपूर प्रमाणात झाला आहे आणि तेल सुद्धा व्यवस्थित मापात आहे. आता हे लोणचे थोडेसे कोमट आहे म्हणून याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. म्हणजे लोणचे थंड झाल्यावर भरणीत भरून ठेवले की ते छान टिकून राहते. अर्धा तास लोणचे असेच ठेवून द्यायचे आहे आणि नंतरच आपण स्वच्छ कोरड्या भरणीमध्ये भरायचे आहे. तर बघा अर्धा तास झाला आहे आणि आपले लोणचे छान थंड झाले आहे. तर आता इथे मी चिनी मातीची भरणी घेतली आहे. लोणच्याची भरणी तुमची कोणत्याही प्रकारची असू द्या, त्याच्यामुळे काही नुकसान होत नाही. फक्त लोणच्याची भरणी स्वच्छ असावी आणि कोरडी असावी, ओलसर नसावी. तुम्ही इथे लोणच्याची भरणी प्लास्टिकची घेऊ शकता किंवा काचेची भरणी सुद्धा घेऊ शकता. तर बघा मी तुम्हाला पाच किलोच्या प्रमाणामध्ये कैरीचे मस्त असे पारंपरिक पद्धतीचे लोणचे बनवून दाखवले आहे. त्या पद्धतीने तुम्ही लोणचे एकदा नक्की बनवून बघा. अतिशय सुंदर हे लोणचे तयार होते. लोणच्याला बुरशी येत नाही किंवा लोणचे काळे सुद्धा पडत नाही. या टिप्स वापरून जर तुम्ही लोणचे बनवले तर नेहमी असेच लोणचे बनवून खाल. एवढे सुंदर हे लोणचे खायला लागते. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.